हाय, minivlog 13मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्हाला एक क्लायंट भेटणार होत्या, त्यामुळे आम्ही गेलो होतो त्यांना भेटायला. तर आज शुक्रवार होता, त्याच्यामुळे मच्छी मार्केट पण भरला होता. मच्छी होती भरपूर, पण महाग होती, त्याच्यामुळे आम्ही काही घेतलं नाही. मग शेवटी आमच्या इथे ज्या मावशी बसतात घराजवळ, त्यांच्याकडून आम्ही सुरमई आणि खापी घेतले. ते आणले आणि त्यांना क्लीन वगैरे करून मीठ हळद वगैरे लावून ठेवली. आणि मग थोड्या वेळाने मी मस्तपैकी मच्छी फ्राय केली, सुरमई आणि खापी थोडे फ्राय केले छानपैकी. आणि उरलेल्या सुरमईची मम्मीने कढी बनवली होती मस्त. आणि आज बऱ्याच दिवसांनी असा मच्छी फ्राय, मच्छी कढी आणि भात असा थाळी, मच्छी थाळीचा बेत होता छानपैकी. तर मग आधी मी पटापट जेवून घेतलं मस्त. आणि त्याच्यानंतर बघितलं तर आज पाऊस काही दिवसभर पडला नाही अजिबात, पण ढग मात्र भरपूर दाटून आले होते आणि काळोख होता. तर 4 वाजता नंतर मी जी कामाला सुरुवात केली, तर आम्ही कंटिन्यू 10 वाजेपर्यंत मम्मी आणि मी कामातच होतो बिझी. तर तसं पण आज भरपूर काम झालं. म्हणजे हे 2 गाऊन माझे कंप्लीट रेडी झाले. हा एक बॉय ड्रेसचा सेट होता, तो पण छानपैकी रेडी झाला. तर असा होता आजचा दिवस. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.